नमस्कार मंडळी, हिवाळ्याची सुरुवात झाली की मार्केटमध्ये वेगवेगळ्या पालेभाज्या यायला सुरुवात होतात. पालेभाज्या खाणे हे आरोग्याच्या दृष्टीने खूप फायदेशीर असते. त्यातीलच सर्वांची आवडती भाजी म्हणजे मेथीची भाजी. मेथीची भाजी खाणे आरोग्याच्या दृष्टीने खूप फायदेशीर आहे. मेथीमध्ये अँटीऑक्सिडंट, मिनरल्स, व्हिटॅमिन याचे प्रमाण भरपूर असते. त्याचप्रमाणे वजन कमी करण्यासाठी सुद्धा मेथीच्या भाजीचा उपयोग होतो. कोलेस्ट्रॉल, ब्लड शुगर ही नियंत्रणात राहते. त्वचा व केसांसाठी सुद्धा मेथीची भाजी फायदेशीर आहे. त्याचप्रमाणे मेथीच्या भाजीमध्ये भरपूर प्रमाणात फायबर्स असतात, त्यामुळे पचनक्रिया सुधारण्यासाठी मदत होते. अशी ही बहुगुणी मेथीची भाजी बनवण्याची पद्धतसुद्धा खूप सोपी आहे. चला तर मग वेळ न घालवता बनवूया मेथीची भाजी. या ठिकाणी मी 2 मेथीच्या जुड्या म्हणजेच पेंड्या निवडून घेतलेल्या आहेत. स्वच्छ धुवून घेतलेली आहे भाजी. या ठिकाणी 5 ते 6 लसणाच्या कुड्या बारीक कट करून घेतलेल्या आहेत. इथे अर्धी वाटी मूग डाळ 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून 10 मिनिटांसाठी पाण्यात भिजत घातलेली आहे. ती आपण भाजी करताना वापरणार आहोत. कढई गरम करायला ठेवलेली आहे, त्यामध्ये आता तेल घालून घेऊया. तेल व्यवस्थित गरम झालं की मग त्यामध्ये आपल्याला लसणाची फोडणी द्यायची आहे. लसणामुळे भाजीला खूप छान टेस्ट येते. लसूण तेलामध्ये व्यवस्थित लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा. लसूण लालसर होईपर्यंत परतून झाला की त्यामध्ये घालायची मग भाजी. भाजी घातल्यानंतर लगेच मीठ किंवा मसाले घालायचे नाहीत, तर सुरुवातीला भाजी तेलामध्ये अशी छान परतून घ्यायची, त्यामुळे भाजीला छान टेस्ट येते.
भाजी अशी परतल्यानंतर बऱ्यापैकी कमी होते, त्यामुळे आपल्याला तिखट आणि मीठ घालताना व्यवस्थित अंदाज येतो. तर आपण घालूया पाव चमचा हळद, चवीप्रमाणे मीठ,
1 चमचा लाल तिखट. आता तिखट मीठ हळद घातल्यानंतर भाजी व्यवस्थित हलवून घ्यायची, म्हणजे मसाला सगळीकडे भाजीला व्यवस्थित लागला जातो. आता या भाजीमध्ये घालूया भिजवलेली मूग डाळ. मूग डाळऐवजी तुम्ही मसूर डाळही वापरू शकता किंवा मग तूर डाळ वापरू शकता, पण तूर डाळ वापरायची असेल तर तुम्हाला जास्त वेळासाठी ती भिजवून घ्यावी लागेल. डाळ घातल्यानंतर आता भाजी एकदा व्यवस्थित हलवून घेऊयात.
आता घालूयात 1 चमचा शेंगदाण्याचं कूट. शेंगदाण्याचं कूट घातल्यानंतर भाजी व्यवस्थित हलवून घेऊयात. काही जण शेंगदाण्याचं कूट घालत नाहीत, मी मात्र शेंगदाण्याचं कूट घालते. काही भागांमध्ये मेथीच्या भाजीमध्ये अजिबात कुटाचा वापर न करता बनवतात. कूट घातल्यानंतर भाजी थोड्या थोड्या वेळाने 2 ते 3 वेळा हलवून घ्यायची.
आणि डाळ शिजली आहे का ते एकदा चेक करायचं. आपली मेथीची भाजी तयार झालेली आहे. पाण्याचा एकही थेंब न घालता आपण ही भाजी तयार केलेली आहे. यामध्ये जर आपण पाणी घालून शिजवलं तर भाजीची चव अजिबात चांगली लागत नाही. मीठ घातल्यानंतर भाजीला जे पाणी सुटतं त्यामध्येच ही भाजी शिजून निघते. मग मंडळी, कशी वाटली ही रेसिपी तुम्हाला? रेसिपी जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.